मातोश्री रमाई महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था व भीम गर्जना मंडळ कुमठा नाका यांच्या वतीने बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नई जिंदगी पोलीस चौकीचे PSI Mahendra Gadve, Anil Waghmare, YP Kamble, प्राध्यापक विजयकुमार झुमरे, परिणिता सोनकांबळे, बाळू गायकवाड, किशोर गायकवाड, सचिन जानराव, लता सोनकांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. सतीश कांबळे आणि सतीश डावरे यांनी उपस्थित मान्यवरांना मानाचा फेटा व हार घालून सत्कार केला. प्राध्यापक विजयकुमार झुमरे यांनी जमलेल्या धम्म बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी मंदोदरी गायकवाड, ज्योती कांबळे, द्रौपदी बुडबुडे, पंचशिला गायकवाड, सुज्ञान दिलपाक, आशाबाई मोरे, सुमन शिवशरण, राही कांबळे, वैशाली खरात, अनिल मोरे, चित्रसेन गायकवाड, रमेश शिंगे, दीपक ओवाळ, इम्तियाज शेख, आनंद जेटीथोर, आनंद जाधव यांच्यासह भीम गर्जना तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी व महिलांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अजिबात नाही, असं अजिबात नाही. संन्यास घ्यावं लागतं असे अजिबात नाही. घरामध्ये संसार करून माणसाला बुद्ध होता येतं, दुःखमुक्त होता येतं, निर्वाणाला प्राप्त होता येतं. भगवान बुद्ध सांगतात, ते सम्यक संबुद्ध आहेत, बुद्धच नाही तर ते सम्यक संबुद्ध आहेत, ते सम्यक संबुद्ध होते. पण साधं बुद्ध व्हायला किंवा अर्हत व्हायला किंवा दुःखमुक्त व्हायला, निर्वाणाला प्राप्त व्हायला माणसाला याच जीवनामध्ये प्रयत्न केल्यानंतर दुःखमुक्तीला, निर्वाणाला प्राप्त होता येतं असं बुद्ध म्हणाले. मग होता येते की नाही? होता येईल का? क्षमता आहे, होता येईल. डॉक्टर होता येते ना सगळ्यांना? होता येते की नाही डॉक्टर? होता येते नाही? मग त्यासाठी काय केलं पाहिजे? अभ्यास केला पाहिजे, डॉक्टरकीचं शिक्षण घेतलं पाहिजे.